नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज सत्तावीस जानेवारीला नेमकं काय होतंय हे पाहूया आपण. तर आजीला ॲडमिट केलेली असते आणि अर्जुन आता हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तन्वी त्याला म्हणते, आणि जरा बाजूला जाऊन बसतोस का? अरे तुझ्या जखमासुद्धा नीट भरल्या नाही, इथे वाद घालू नकोस.
अर्जुनला खूप राग आलेला असतो आणि तेवढा राग आवरून तो आतमध्ये आजीला बघायला जातो आणि म्हणतो, आजी कशी आहेस तू, ठीक आहेस ना? अगं एकदा तरी बोल ना माझ्याशी प्लीज, तुला काही झालं असतं तर मी स्वतःला माफ नाही करू शकलो असतो, प्लीज बोल ना माझ्याशी. तर आजी म्हणते, मला का आणलं आहे इथे? तर अर्जुनचे वडील म्हणतात, पूर्णा आई अगं तुझं ब्लड प्रेशर खूप वाढलं होतं, पण तू आता काळजी करू नकोस, नॉर्मल येतंय ते. पूर्णा आई म्हणते, आता जगेल त्याचीच तर काळजी वाटतीये मला, मेले असते तर बघावं लागलं नसतं. तर अर्जुन म्हणतो, अगं असं काय म्हणतेस? पूर्णा आजी म्हणते की माझ्या नातवाला माझी किंमत नाहीये. मग एवढं म्हणतास तेवढ्यात तिथे सायली येते दरवाजामध्ये पूर्णा आजीला बघण्यासाठी आणि ती तिथेच थांबून जाते. तर अर्जुन म्हणतो, असं नाही आहे पूर्णा आजी, अगं माझ्यासाठी तू सगळ्यात जास्त महत्त्वाची आहेस, जास्त इम्पॉर्टंट आहेस. आजी म्हणते, तसं वागत नाहीस तू. अर्जुन म्हणतो, अगं नेहमी मी तुझ्या मनासारखं वागत आलोय, तुला त्रास झालेला मला अजिबात सहन होत नाही. एक काम कर, आता तू बरी हो आणि लवकर घरी जाऊया आपण, मग निवांत बोलूया. आजी म्हणते, मी बरी व्हावी अशी जर तुझी इच्छा असेल ना तर मला एक वचन दे, तरच माझा श्वास सुरू राहील. तेवढ्यात तन्वी मनातल्या मनात म्हणते, म्हातारी कसली सॉलिड आहे, आज पहिल्यांदा तू मला जाम आवडलीयस, मस्त डाव खेळतीयस, असं मन मनातल्या मनात बोलत असते. तर अर्जुन म्हणतो, वचन वचन कसलं पूर्ण आजी? आजी म्हणते, तुझं माझ्यावर थोडं जरी प्रेम असेल ना, मी जगावी असं तुला वाटत असेल ना, तर मला वचन दे अर्जुन, तू तन्वीशी लग्न करशील. तर तू वचन दे अर्जुन, तू तन्वीशीच लग्न करशील. मला बघायचं आहे अर्जुनसाठी आजी महत्त्वाची आहे की त्याची ती मुलगी. तर तन्वी म्हणते, आजपर्यंत अर्जुन तुझ्या मनाविरुद्ध वागलाय का गं आजी, प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, असं म्हणत असते. आणि तोपर्यंत आजीचं ऑक्सिजन मात्र कमी होत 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 असतं. तिथे सिच्युएशन अशी झालेली असते की आता अर्जुनला समजतच नसतं की मी काय करावं, काय डिसिजन घ्यावा, पण त्याला वचन द्यायचं नसतं. आता आजी म्हण आजीची तब्येत अजून खालावलेली आहे, ऑक्सिजन लेवलसुद्धा कमी झालेली आहे.
तन्वी मात्र या सिच्युएशनचा पूर्णपणे फायदा घ्यायचा ठरवते आणि म्हणते, अरे अर्जुन वचन दे ना, वचन दे ना, प्लीज, वचन दिल्यावर आजीला बरं वाटेल.
वचन दे म्हणत म्हणत ना ती शेवटी त्याचा हात हळूच ढकलते आणि आजीच्या हातामध्ये तो जातो. आणि आजीला असं वाटतं की त्याने वचन दिलेलं आहे, पण आता असं काही झालेलं नाहीये. तर बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय दाखवणार आहेत. अर्जुनने तर मनापासून वचन वगैरे दिलेलं नाहीये आणि आता हात ढकलल्यामुळे तो आजीच्या हातात गेलेला आहे. तर हे सायलीसुद्धा दरवाजात बघू उभी राहून बघतीये आणि तिलासुद्धा खूप हे हर्ट झालेलं आहे आणि आजी तर त्याच्यावर प्रेशर टाकतच होती आणि अर्जुनची अवस्था पण तुम्ही पाहताय कशी झाली. आता तो या सिच्युएशनमधून कसा बाहेर पडेल? सायली तिचं मंगळसूत्र दुसऱ्याचं होऊ देईल का? तिचं झालेलं लग्न मोडू देईल का? हे सुद्धा आपण बघूया उद्याच्या भागामध्ये. तर तोपर्यंत तुम्ही निवांत राहा आणि मी दुसरा एपिसोड उद्या घेऊन येणार आहे, त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.